मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी ह्या सामान्यपणे चर्चेला येत नाहीत. म्हणजे कॉमनली ज्याला म्हणू की जे सामान्य माणूस तुम्ही आम्ही जे जीवन जगतो आहोत, तर आमच्यामध्ये ह्या गोष्टी चर्चेला येत नाहीत. इकडून तिकडून चर्चेला आल्या तर त्याच्यावर कुठे आपण कृती करताना दिसत नाही. फक्त आपण काय करत असतो की याविषयीची ओरड सातत्यानं करत असतो, एकमेकांवर आरोप करत असतो. आमची लग्न जुळत नाही, लग्न होत नाहीत, मुलं पळून जात आहेत. मात्र ही अशी ओरड किंवा आरोप करत असताना त्याच्या मागची कारणमीमांसा आपण कधी शोधण्याचा प्रयत्न करत नाही किंवा त्याच्यावर आपण सत्यशोधन करण्याचा प्रयत्न करत नाही किंवा त्याच्यावरचे उपाय काय असतील नेमके ते शोधण्याचा प्रयत्न करत नाही. तुमची आमची जी काही भारतीय जी काही ग्रामीण संस्कृती होती, तर ती ग्रामीण संस्कृती अतिशय समृद्ध अशी संस्कृती होती. जगातील अतिशय श्रीमंत अशी संस्कृती म्हणून तिला ओळखलं जायचं. सोन्याचा धूर या देशामध्ये निघायचा असं आम्हाला सांगितलं जातं. आणि मग ही संस्कृती आमच्या इथल्या राजकीय व्यवस्थेने आणि वेगवेगळ्या व्यवस्थेने कशी नष्ट केली यावर आपण कधीच विचार किंवा चर्चा करत नाही. मी ज्या गावामध्ये राहतो ते गाव एक साधारणतः 3000 लोकसंख्येचं गाव आहे आणि पूर्ण गाव हे शेती जीवनावर किंवा पारंपरिक कृषी जीवनावर अवलंबून आहे. मात्र पारंपरिक कृषी जीवन हे सांगत असताना आमची जी काही पारंपरिक कृषी संस्कृती आहे तर ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे, कालबाह्य झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये आज रोजगार कुठला शिल्लक राहिलेला नाहीये. म्हणजे 3000 लोकसंख्येचं गाव असेल, 500-600 कुटुंब संख्या त्या गावामधली आहे आणि या गावामध्ये पूर्ण जो काही व्यवसाय आहे तर तो शेतीशी निगडीत आहे किंवा शेतीवर हे गाव पूर्णपणे अवलंबून आहे. 10-5% हे नोकरदार असतील किंवा इतर व्यवसाय असतील, बाकी 80% लोक हे शेतीशी संबंधित आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या घराशेजारी आमच्या वेटाळात म्हणू एक दुधाची डेअरी आहे आणि त्या दुधाच्या डेअरीवर सकाळ संध्याकाळ अक्षरशः दूध घेण्यासाठी ग्राहकाची रांग लागलेली असते. म्हणजे आमचं जे काही राज्यातलं दुधाचं उत्पादन आहे तर ते 35% आहे. 65% दूध हे बोगस येतं आणि आम्ही शेती व्यवसाय हा आमचा जो पारंपरिक व्यवसाय आहे तर तो कुठेतरी नष्ट केला गेला किंवा नष्ट आम्ही केला किंवा तुमचा तो शेती व्यवसाय संपुष्टात आणण्याचे प्रयत्न झालेले आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जे गाव शेतीवर अवलंबून आहे त्या गावामध्ये आज लोकांना, शेतकरी लोकांना डेअरीच्या दुधावर अवलंबून राहावं लागतं. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. याबाबत आम्ही कधी विचार करत नाही.
हाताला काम नाही, रोजगारांचे लोकांचे काम शोधण्यासाठी जे काही बेरोजगारांचे लोंढे शहराकडे जात होते, तर साधारणतः 20 वर्षापूर्वी ह्या अशा वर्तमानपत्रातून बातम्या येत होत्या की मजुरांचं स्थलांतर, कामासाठी भटकंती, गावामध्ये हाताला काम नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग तुमच्या आमच्यासाठी रोजगार हमी योजना आणण्यात आली की मजुरांना गाव पातळीवरच कुठेतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि मग हा रोजगार उपलब्ध करून देत असताना ती ग्रामपंचायतची जबाबदारी असेल की ग्रामपंचायतने स्थानिक पातळीवरच मजुरांना रोजगार दिला पाहिजे, काम दिलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये रोजगार हमीची घरकुलं आणल्या गेली, रोजगार हमीच्या विहिरी आणल्या गेल्या, पांदन रस्ते आणले गेले, शेत रस्ते आणले गेले, अशी अनेक कामं या रोजगार हमी योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. मात्र रोजगार हमी योजना खरी काय खोटी काय हे त्या रोजगार हमी मंत्र्याला सुद्धा माहित आहे, त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा माहित आहे आणि फुकटचा पगार घेणाऱ्या त्या तहसीलदाराला, पंचायत समितीच्या बीडीओला, त्या सरपंचाला आणि त्या रोजगार सेवकाला आणि तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहित आहे की रोजगार हमीचं नेमकं स्वरूप काय आहे, ती कशी चालते आणि तिच्यावर कसे पैसे काढले जातात हे वेगळं सांगायची गरज नाही. या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला 100 दिवसाच्या रोजगाराची हमी दिली होती की एखादा मजूर जर कामाची मागणी ग्रामपंचायतकडे करत असेल आणि त्याच्यामध्ये तो म्हणत असेल की मला कुठलं तरी काम द्या, ते रोजगार हमीचं जॉब कार्ड काढत असेल, तर ग्रामपंचायत जर त्या मजुराला काम उपलब्ध करून देऊ शकली नाही, वर्षभरामध्ये जर त्या मजुराला कामच मिळालं नाही, तर त्याला 100 दिवसाच्या मजुरीची भरपाई ही त्या यंत्रणेनं दिली पाहिजे, अशी त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. रोजगार हमी ही योजना ही कायदेशीर तरतूद आहे आणि मात्र त्याची अंमलबजावणी कशी होते ही वेगळं सांगायची गरज नाही. तर अशा ह्या योजना कशासाठी चालवल्या जातात, कुणासाठी चालवल्या जातात, याच्यातून कुणाचं भलं होतं हे वेगळं सांगायची गरज नाही. तर अशा ह्या कुचकामाच्या योजना बंद केल्या पाहिजे, लोकांना प्रत्यक्ष मदत दिली पाहिजे, प्रत्यक्ष पतमर्यादा दिली पाहिजे. आम्हाला वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.